श्री स्वामी समर्थ. आज आपण पांडवकालीन शिव मंदिरात जाणार आहोत. या पांडवकालीन मंदिरात तुम्ही कधी गेला आहात का? जाणून घेऊया इथलं रहस्य आणि इतिहास. महाराष्ट्रात अनेक प्राचीन मंदिरं आहेत. अतिशय सुप्रसिद्ध असलेले अंबरनाथ मंदिर म्हणजेच आत्ताचे अंबरनाथचे मंदिर आपण इथे जाणार आहोत. हे मंदिर प्राचीन शिवमंदिर आहे. पांडव काळातील असल्याचे सांगितले जाते. हे मंदिर जवळजवळ एक हजार वर्ष जुनं आहे. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. हे मंदिर इसवी सन एक हजार साठमध्ये पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या दोनशे अठरा कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या, त्यामध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथच्या या प्राचीन शिवमंदिराचा समावेश आहे. उत्तर कोकणावर राज्य करणाऱ्या शिलाहार घराण्यातील चित्तराज याने एक हजार बावीस ते पस्तीस या काळात हे शिवमंदिर उभारण्यास प्रारंभ केला आणि इसवी सन एकोणीसशे साठ ते एकसष्टमध्ये चित्तराजाच्या धाकट्या भावाच्या राजाच्या काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. अंबरनाथचे हे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवतांची शिल्पे साकारली आहेत. याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. या ठिकाणचे मूळ नाव अंबरनाथ असे होते, ज्याचा अपभ्रंश होऊन ते अंबरनाथ झाले. या मंदिरावर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकच्या शैलीचा प्रभाव पडला आहे. हे मंदिर हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. काही अभ्यासकांच्या मते अंबरनाथचे हे शिवमंदिर भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. हे भूमिज मंदिर आहे, ज्याचे द्राविडीकरण केले आहे असे म्हटले जाते. या मंदिरावर पूर्ण कळस नाही आहे. हे मंदिर खूप सुंदर आहे. तुम्ही गेल्यानंतर तिथे तुम्हाला खूप प्रसन्न वातावरण वाटेल. मुंबईच्या अगदी जवळ असणाऱ्या अंबरनाथमध्ये हे हजार वर्षापूर्वीचे शिव मंदिर आहे. तुम्ही या शिवमंदिरास नक्कीच दर्शन घेऊन या, तुम्हाला खूप चांगले वाटेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.